नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. गेले काही दिवस झाले मिरज तालुक्यातून ढवळी या गावातून नदीपात्रात शिरोळ या भागातून बेकायदेशीर वाळू उपसा होत आहे. या उ- बेकायदेशीर वाळू उत्खननावर कारवाई व्हावी म्हणून ग्रामस्थांची मागणी आहे, परंतु या मागणीकडे प्रशासनाने पूर्णपणे डोळेझाक केली आहे. प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने येथील ग्रामस्थ आक्रमक होऊन उपोषण करण्याचे बोलत आहेत. व्यावसायिकांनी नदीपात्रात ढवळे हद्दीतून शिरोळ हद्दीकडे अनिर्बंध वाळू उपसा सुरूच केल्याने एकूण प्रशासकीय यंत्रणेच्या कारभाराबाबत ग्रामस्थ हतबल झाले आहेत. याबाबत लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर येथील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहेत. नमस्कार. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. गेले काही दिवस झाले मिरज तालुक्यातून ढवळी या गावातून नदीपात्रात शिरोळ या भागातून बेकायदेशीर वाळू उपसा होत आहे. या उ- बेकायदेशीर वाळू उत्खननावर कारवाई व्हावी म्हणून ग्रामस्थांची मागणी आहे, परंतु या मागणीकडे प्रशासनाने पूर्णपणे डोळेझाक केली आहे. प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने येथील ग्रामस्थ आक्रमक होऊन उपोषण करण्याचे बोलत आहेत. व्यावसायिकांनी नदीपात्रात ढवळे हद्दीतून शिरोळ हद्दीकडे अनिर्बंध वाळू उपसा सुरूच केल्याने एकूण प्रशासकीय यंत्रणेच्या कारभाराबाबत ग्रामस्थ हतबल झाले आहेत. याबाबत लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर येथील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहेत. नमस्कार. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. गेले काही दिवस झाले मिरज तालुक्यातून ढवळी या गावातून नदीपात्रात शिरोळ या भागातून बेकायदेशीर वाळू उपसा.